पितृपक्षात कोणत्या तेलाचा दिवा लावावा आणि कुठे लावावा नक्की ऐका. पितृपक्षात आपण मनोभावे पितरांसाठी नैवेद्य बनवतो, स्वयंपाक ठेवतो, बाहेरच्या लोकांना भाऊबंधांना जेवायला बोलवतो, पण तितकंच महत्त्वाचा आहे. पित्र स्वतः तुमच्या घरात पंधरा दिवस असतात, आसपास असतात. त्यांच्यासाठी तुम्ही काय करता हे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितरांसाठी कुठे कुठे दिवा लावावा आणि कोणत्या प्रकारचा दिवा लावावा हे पाहूया. हिंदू घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा करताना दिवे लावतात. वास्तून दिवा लावणे शुभ मानले जाते, पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे म्हणजे जर तुम्ही पंती ठेवत असाल तर त्याची वात ज्योत जे तोंड असतं ते दक्षिण दिशेला पाहिजे. हे लावणे शुभ मानले जाते. खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते, त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. सर्वात पहिला उपाय मोहरीचे तेल. पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते आणि त्यातल्या त्यात मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचा आशीर्वादही मिळतो. दुसरा उपाय गाईचे तूप. घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजे जिकडे आपलं देवघर असतं त्या कोपऱ्यामध्ये रोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मीची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते, तसेच पूर्वजांनाही आनंद होतो. तिसरा उपाय पिंपळाचा. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो अशी मान्यता आहे आणि आपल्या गावाकडे मुंजा बाबा असतो हे पण असं मानलं जाते. यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन जर तुपाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या पितृदोषांपासून मुक्ती मिळते. चौथा उपाय पिण्याच्या पाण्याजवळ दिवा. पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतात. आता बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की हे सर्व केलंच पाहिजे का? आपल्याला काय, आपलं फक्त नैवेद्य करू आणि बस एवढीच मानवंत करू. पण उद्या आपण जर स्वतः एक्सपायर झालो तर आपल्यासाठी पण कोणीतरी काहीतरी करायला हवं ना. आपल्या यमलोकातला प्रवास सुखाचा होण्यासाठी जर आपल्याला तिथे सुख सुविधा भेटल्या नाही थोड्याफार तर आपण आपल्या वंशजांना शिवी शाप देणारच, त्यांचं वाटोळ होणारच. त्यापेक्षा आपण आज असं काहीतरी करा की जेणेकरून आपल्या पूर्वजांना आपल्या विषयी आनंद वाटेल, त्यांना सगळ्या सुख सुविधा भेटेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन ऑन नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.